मूर्तिजापूर येथील राधा मंगलम मंगल कार्यालयात शासन आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यासाठी व योजनांना गती देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलो असे आवाहन आमदार हरीश भाऊ पिंपळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर उपक्रमामध्ये आमदारांच्या हस्ते विविध योजनांचे धनादेश, प्रमाणपत्र, कृषी विभाग मार्फत ट्रॅक्टर, विधवा शेतकरी महिलांना बियाणे किटचे वाटप, जातीचे दाखले, बचत गटांना कर्जाचे धनादेश, रेशन कार्ड वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुरवठा निरीक्षक चैताली यादव यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी निलेश अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नगर परिषदच्या प्रशासक सुप्रिया प्रकारे, गट विकास अधिकारी बांगर साहेब मोहन पांडे, तालुका आरोग्य अधिकारी सुधीर कराळे, नीता खडसे, ज्योतिबा फुले योजनेच्या जिल्हा मार्गदर्शक बनसोड कमलाकर गावंडे आदी मान्यवर उपस्थित होते. M C N news Marathi करिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर, अकोला.